वीरशैव लिंगायत समाज लातूरच्या वतीने नुकतेच नूतन खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दहावी व बारावी परीक्षेत नव्वद टक्क्यापेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसह डॉक्टर, इंजिनियर, वकील, pharmacy, M P S C, U P S सीत नेत्रदीपक यश संपादन करणाऱ्या गुणवंतांचा सत्कार शंभुलिंग शिवाचार्य महाराजांच्या दिव्य सानिध्यात करण्यात आला. हा सत्कार सोहळा वीरशैव सांस्कृतिक सभागृहात पार पडला. त्यावेळी खासदार डॉक्टर काळगे बोलत होते. यावेळी बोलताना खासदार डॉक्टर काळगे यांनी आपण स्वतः राणी अंकुलग्याच्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतल्याचे सांगितले. आजचा विद्यार्थी विज्ञान तंत्रज्ञानाच्या काळात शिकतो आहे, त्यांना सर्व सोयीसुविधा मिळत आहेत. विद्यार्थ्यांनी या सुविधांचा पुरेपूर फायदा घ्यावा, स्वतः शिकून दुसऱ्याला शिकवावे, आपल्या भविष्याबरोबर राष्ट्रही घडवण्यासाठी प्रयत्नशील राहावे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत गुणवंत विद्यार्थी, पालक, सर्व समाज बांधवांनी आपल्याला भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल खासदार डॉक्टर काळगे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. शंभुलिंग शिवाचार्य महाराजांनी आपल्या आशीर्वचनात विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात कायम आई, वडील, धर्म, राष्ट्राचा सन्मान करावा, यातच त्यांचे कल्याण असल्याचे सांगितले. महात्मा बसवेश्वरांच्या कायक वे कैलास या वचनाप्रमाणे विद्यार्थ्यांनी आपल्या अध्ययनात, कामात कठोर परिश्रम करून आपले उज्ज्वल भवितव्य घडवावे असे आवाहन केले. वीरशैव लिंगायत समाज लातूरचे सचिव उमाकांत कोरे यांनी आपल्या मनोगतात वीरशैव लिंगायत समाज लातूरच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा, वधूवर परिचय मेळावा, सामूहिक विवाह सोहळा, महात्मा बसवेश्वर जयंती अशा विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. येणाऱ्या श्रावण महिन्यात शंभुलिंग शिवाचार्य महाराजांच्या अनुष्ठानाचे आयोजन करण्यात आल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजाभाऊ हालकुडे यांनी केले. खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांचा सत्कार राजाभाऊ हालकुडे, उमाकांत कोरे यांनी केला. शंभुलिंग शिवाचार्यांचे स्वागत लक्ष्मीकांत मंठाळे, तम्मा चौंडा यांनी केले. गुणवंत विद्यार्थ्यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश कोळे यांनी केले. या प्रसंगी विश्वनाथ निगुडगे, डॉक्टर सतीश बिराजदार, बंडप्पा जावळे, ॲडव्होकेट मधुकर राजमाने, डॉक्टर मन्मथ भातांबरे, बाबुराव वाघमारे गुरुजी, राजकुमार कत्ते, राजेश विभूते, रामदास भोसले, भानुदास डोके यासह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नागेश कनडे, गौरीशंकर संकाये, सिद्धरामप्पा पोपडे, बाबुराव सोलापुरे, बाबुराव राचट्टे, पंकज कोरे, सुहास आष्टके आदींनी परिश्रम घेतले.